कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Khed तालुक्यातील तळे या गावी विनापरवाना झाडांची बेसुमार कत्तल होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. तळेगावचे रहिवासी विजय दोडेकर आणि त्यांच्या भावकीच्या जमिनीतील साग व खैराच्या झाडांची विनापरवाना कत्तल करून विक्री केल्याचा आरोप विजय दोडेकर यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी वन विभागाकडे रितसर तक्रार देखील केली, परंतु वन विभागामार्फत त्यांना वेळीच सहकार्य न मिळाल्याने पोलीस पाटील व अन्य व्यापाऱ्यांकडून 21 नग साग व 43 नग खैराची बेसुमार कत्तल करून व्यवहार करण्यात आला असल्याचे दोडेकर यांचे म्हणणे आहे. झाडांच्या होणाऱ्या विनापरवाना कत्तली संदर्भात वन विभागाकडे तक्रार करूनही 8 दिवसानंतर वन विभागामार्फत फक्त पंचनामा करण्यात येतो, त्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याने यामागे कोणती तरी राजकीय शक्ती असल्याचीही शक्यता विजय दोडेकर यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी विजय जयराम दोडेकर, मुक्काम पोस्ट तळे देऊलवाडी, तालुका Khed, जिल्हा रत्नागिरी रहिवासी असून आमची गावातील पंचांनी दिलेल्या हक्कदारीवर आम्हाला सामायिक लाकडं अलग अलग दिलेली आहेत करून त्याची सागाची आज लाकडांची तोड होत आहे. तरी आमच्या भावकीतील संतोष तुकाराम दोडेकर, आत्माराम शंकर दोडेकर, सुभाष काशीराम दोडेकर आणि रमेशबाबू दोडेकर यांनी परस्पर न सांगता माझी लाकडे तोडलेली आहेत आणि व्यापारी अजय जाधव ऐनवरे जाधववाडी येथील असून मी विजय जयराम दोडेकर वन विभाग अधिकारी 30 तारखेला वन विभाग अधिकाऱ्यांना लेखी तक्रार दिली असता मला त्यांनी 5 तारखेला पोच दिली. अहो 6 तारखेला पंचनाम्यासाठी आले. आल्यानंतर त्यांनी फक्त त्यांना सांगितले लाकडं तोडायची नाहीत सागाची एवढीच, पण पुढची कारवाई आणि आम्हाला त्याचा मोबदला कसा भेटेल याचं काही कुणी सांगितलेलं नाही. आणि खैराची लाकडेसुद्धा 5 तारखेला 5, 6, 7, 7 तारखेला मी लेखी तक्रार दिली असता वन विभाग अधिकारी रानबाग सर यांच्याकडे लेखी दिली, त्यांचे छायाचित्र फोटो बिटो सगळे दिले, सागांचे पण तसेच फोटो दिले, तरी पण कोणतीही कारवाई झालेली नाही. सदर ठिकाणी साधारण असा पंचनामा केला. आणखी वरून सांगतात की पंचनामा दिल्याप्रमाणे शासनाच्या नियमाप्रमाणे कारवाई होईल, विना परवाना सर्व झाडे तोड कत्तल चालू आहे, तर याचा शासन दरबारी काही निर्णय होईल की नाही? वन विभाग अधिकाऱ्यांना 29, 30 तारखेला मी लेखी तक्रार दिली. त्या टायमाला अजय जाधव ऐनवरे हे आले असता त्यांनी स्वतः कबूल केलं की मी बिनापरवानगी लाकडं तोडली, तरी सुद्धा रानबाग सरांनी कुठलीही कारवाई केली नाही आणि मला त्यांनी पोच 5 तारखेला दिली. त्यानंतर त्यांनी एक हप्त्यानंतर 8व्या दिवशी ते पंचनाम्यासाठी आले. सदर पंचनामा केला असता तेथील लाकडे त्या व्यापाऱ्याने घेऊन विक्रीसाठी केली, तरी सदर लाकडांची माझी जमिनीतील लाकडं तुटलेली आहेत, त्याचा मला मोबदला कोणत्या प्रकारे मिळणार ह्याचं काय मला माहीत नाही व खैराची सार्वजनिक कत्तल चालू आहे. संतोष तुकाराम दोडेकर हे जीवे मारण्याची धमकी देतात आणि तू कोण आहे, तुला काय करायचं ते करून घे ही वार्ता करतात. तर उद्या जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार हे विजय व्यापारी, विजय जाधव आणि हे आमच्या घरातील सहमताने करणारे लोक याला जबाबदार असतील. एवढंच माझं तुम्हाला हात जोडून विनंती आहे. शासनाने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. उद्या काही बरं वाईट झालं तर याला शासन आणि वन विभाग अधिकारी सुद्धा जबाबदार असतील.